यानंतर मी विनंती करतोय रोहिदास शिकरे सर यांना, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची आहे.
सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अंगण. अंगणात माझ्या सखे तुळशीचे वृंदावन, अंगणात माझ्या सखे तुळशीचे वृंदावन, वास दरवळे तिचा घर होते पावन. सडा रांगोळी ग शोभे शोभे दाराचा उंबरा, सडा रांगोळी ग शोभे शोभे दाराचा उंबरा, दारी आंब्याचे तोरण सुख बहरे जीवना. भुर्र उडते पाखरू फुला फळांच्या बागेत, भुर्र उडते पाखरू फुला फळांच्या बागेत, कशी चाटत बसली गाय वासरा गोठ्यात. अंगणात खेळताना दुडू दुडू पावलांनी, अंगणात खेळताना दुडू दुडू पावलांनी, बाळकृष्ण उतरला जणू सोन पावलानी. जितर बेविसावली पिल्ल निजली खोप्यात, जितर बेविसावली पिल्ल निजली खोप्यात, किल किल चिमणीची दाणे टिपती अंगणात. गार वाऱ्याची झुळूक गर्द लिंबाची सावली, गार वाऱ्याची झुळूक गर्द लिंबाची सावली, फुले माझ्या अंगणात पारिजात सदा फुली. अंगणात माझ्या रोज केर सुनी नित्य फिरे, अंगणात रोज माझ्या केर सुनी नित्य फिरे, लिपताना हात माझा माया ममतेने फिरे. सूर्य चंद्र तारकांची फुले आरास अंबरी, सूर्य चंद्र तारकांची फुले आरास अंबरी, रोज दिवाळीच भासे जणू स्वर्ग माझ्या दारी, रोज दिवाळीच भासे जणू स्वर्ग माझ्या दारी. अंगणात माझ्या सखे तुळशीचे वृंदावन, वास दरवळे तिचा घर होते पावन. धन्यवाद.